ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंटचा विचार करत असतो किंवा इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्याच्या रिटर्नचा विचार करत असतो, त्यावेळेस आपल्याकडं दोन ऑप्शन असतात. एक म्हणजे फिक्स रिटर्न आणि एक म्हणजे व्हॅरिएबल किंवा नॉन फिक्स रिटर्न, ज्याच्यामध्ये रिटर्न हे फिक्स नसतात. आता फिक्स रिटर्नमध्ये काय असतं की जे रिटर्न असतात त्याचा जो रेंज बाउंड असतो तो लिमिटेड असतो, कमी प्रमाणात परतावा असतो. ॲज कम्पेअर टू इन्फ्लेशन तो परतावा भाववाढीच्या तुलनेत कमी असतो. त्यामुळे जर आपल्याला थोडीशी रिस्क घ्यायची कॅपॅसिटी असेल आणि आपल्याला त्या पैशामधनं जास्त रिटर्न कमवायचं असेल तर आपण आपले जे इन्व्हेस्टमेंटचे जे पॉईंट्स आहेत किंवा टाईप्स आहेत ते चेंज करणं गरजेचं असतं. आता इन्व्हेस्टमेंट करणं हे म्हणजे करणं हे म्हणणं खूप सोपं आहे, तर ॲक्च्युअलमध्ये त्या पद्धतीचा परतावा मिळवणं आणि त्या पद्धतीने चांगली अशी इन्व्हेस्टमेंट करणं हे थोडंसं किचकट आहे. आता सर्वात पहिलं व्हिडिओमध्ये मी प्रत्येक वेळेस सांगते, रिच डॅड पुअर डॅड असं एक पुस्तक आहे, ते प्रत्येकाने वाचलं पाहिजे. ते पुस्तक वाचल्यानंतर पैशाला कशा पद्धतीने कामाला लावलं पाहिजे हे आपल्याला मात्र त्यातनं नक्की कळतं. आता ज्यावेळेस आपल्याला जास्त प्रमाणात पैसा रिटर्न पाहिजे असतं त्यावेळेस एक चांगला ऑप्शन म्हणजे रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणं. आता रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे काय की एखादं घर घेणं, भाड्याने देणं किंवा काही कालावधीनंतर ते सेल आउट करणं आणि त्याच्यातनं प्रॉफिट कमवणं. दुसरं म्हणजे जागा खरेदी करणं. आता सध्या म्हणजे रिअल इस्टेट हा इतका फॉर्ममध्ये असणारा इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. रिअल इस्टेटमध्ये काय होतं आहे की एखादा अपवाद सोडला, ज्या ठिकाणी तुम्ही चुकीच्या ठिकाणी ती गुंतवणूक केलेली असते, परंतु नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के रिअल इस्टेटने खूप चांगला परतावा हा इन्व्हेस्टर्सला दिलेला आहे. आता रिअल इस्टेटमध्ये ज्यावेळेस आपण गुंतवणूक करतो त्यावेळेस आपल्याला दोन गोष्टींचं लक्ष देणं गरजेचं असतं की तुम्हाला समजा तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर तुम्हाला लगेच परतावा हवा असेल तर तुम्हाला घर घेणं, एखादा गाळा घेणं, एखादं दुकान घेणं हे बेस्ट ऑप्शन आहे. परंतु तुमच्याकडं पैसे आहेत आणि तुम्ही त्या पैशाचं म्हणजे तुम्ही त्यातनं लगेच तुम्हाला इन्कम नसेल जनरेट होणार आणि तुम्ही थांबू शकत असाल तर मग तुम्ही जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे खूप बेस्ट ऑप्शन आहे. आता जागेमध्ये ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करतो तर त्यावेळेस ती तात्पुरती डेड इन्व्हेस्टमेंट म्हणून समजली जाते, कारण की लगेच तुम्हाला त्याच्यातनं कुठलाही इन्कम सोर्स तयार होत नसतो. जर तुम्ही जागा भाड्याने जागा घेतली आणि त्यावरती एखादं काही गोष्ट दुकान वगैरे टाकण्यासाठी किंवा इतर कुठल्या गोष्टींसाठी जर ती भाड्याने दिली तर त्याच्यातनं तुम्हाला इन्कम मिळू शकतो. परंतु ह्या गोष्टी खूप कमी वेळा कमी रेअरली ह्या गोष्टी घडत असतात. परंतु जागा जर तुम्ही घेतली आणि दहा वर्षांनी, पाच वर्षांनी, पंधरा वर्षांनी ती जर तुम्ही सेल आउट करायला काढली तर त्याच्यातनं निश्चित स्वरूपात तुम्हाला खूप चांगला परतावा मिळत असतो. आता राहिला प्रश्न दुसरा की जर तुम्हाला जागा घ्यायची असेल किंवा घर घ्यायचं असेल तर ते कुठं घेतलं पाहिजे? तर घर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर निश्चितच जिथे तुम्हाला भाडेकरी भेटतील किंवा तुमचं घर रेंटवरती पटपट जाईल, त्यानंतर तिथं रेंट तुम्हाला व्यवस्थित मिळेल अशा ठिकाणी घ्यावं लागतं. परंतु जागा घेताना काय आहे, जागा घेताना काय गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे की जागा अशा ठिकाणी घ्यायची की ज्या ठिकाणी तुमचं इन्व्हेस्टमेंट पैसा, इन्व्हेस्टेड रक्कम जी आहे ती तुम्हाला त्या कालावधीसाठी थोडीशी कमी वाटेल, परंतु येत्या दोन ते तीन वर्षामध्ये त्या जागेचं काहीतरी फ्युचर पाहिजे. म्हणजे डेव्हलपिंग एरियामध्ये तुम्ही जर गुंठा म्हणजे गुंठेवारी जागा घेतली तर ती जागा जी असते ना तर ती तुम्हाला खूप चांगला परतावा करून देत असते. आता तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगायचं म्हटलं तर तुम्ही समजा नगर साईडला जात असाल, अहमदनगर, अहिल्यानगर साईडला जात असाल तर तिथे पळवे फा म्हसणे फाटा, म्हसणे फाट्याच्या आतमधून एक रस्ता जातो, तर तिथं बऱ्याचशा कंपन्या ह्या तिथं म्हणजे त्यांनी त्या कंपन्या इस्टॅब्लिश होत आहे, बऱ्याचसा M I D C area develop तिथं झालेला आहे. त्यामुळे आत्ता सध्या तिथं प्लॉटिंग पडलेलं आहे, तिथे जागा विक्रीसाठी आहे आणि लोकसंख्या जास्त नाही आहे किंवा वर्दळ अजून तिथं इतक्या जास्त प्रमाणात नाही आहे. मग तुम्ही अशा वेळेस जर अशा ठिकाणी जागा घेऊन ठेवली तर आता त्या जे ज्या developing M I D C area असतो त्या ठिकाणी डेव्हलपमेंट ही खूप होणारी असते, तिथं लोकसंख्या वाढणारी असते, प्लॉटिंग पडतं, त्यानंतर घरांचे बांधकामं होतात, लोकं तिथं राहायला येते, दळणवळण वाढतं, चलन वाढतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी जी जागा घेतलेली असते तिचा बाजारभावसुद्धा काही कालावधीनंतर as compare to other lands म्हणजे इतर ठिकाणच्या जागेंपेक्षा तिथला भाव हा निश्चित स्वरूपात जास्त प्रमाणात वाढतो. त्यामुळे अशा डेव्हलपिंग एरियाजमध्ये जर आपण जागा घेतली तर त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. तर ज्यावेळेस तुम्ही जागा घेता त्यावेळेस अशा गोष्टी, असे फॅक्टर्स, छोटे छोटे फॅक्टर्स लक्षात घेणं गरजेचं असतं. आता काही कालावधीपूर्वी भोसरीचा जर तुम्ही विचार केला, पुण्यामध्ये भोसरी हा एरिया आहे, भोसरीमध्ये पाच ते सात वर्षापूर्वी काहीही नव्हतं, जास्त जर बघितलं तर सगळं मायरान होतं. परंतु इथं आज इतक्या मोठ्या प्रमाणात दहा वर्षात ग्रोथ झालेली आहे, विकास झाला आहे की दहा वर्षापूर्वी ज्यांनी भोसरीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली त्यांच्या आज जमिनीला भरपूर प्रमाणात भाव आलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल घरांमध्ये, जमिनीमध्ये, तर डेव्हलपिंग एरिया कुठला आहे किंवा त्या जागेचं भविष्य काय आहे, येत्या काही दिवसामध्ये तिथं खरंच डेव्हलपमेंट होणार आहे का, तिथलं काही चिन्ह दिसतंय का, तिथं काही प्रोजेक्ट्स आहेत का, हे जाणून घेणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने म्हणजे रिअल इस्टेटमध्ये खरंच खूप चांगल्या पद्धतीचा परतावा आहे. फक्त याच्यामध्ये एक आहे की तुमच्याकडं पैसा पाहिजे तितक्या प्रमाणात, कारण की इन्व्हेस्टमेंट ही जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे पैसा पाहिजे, परंतु तुम्हाला याच्यामध्ये परतावाही जास्त मिळतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर आणखी म्हणजे जास्त परतावा देणारे म्युच्युअल फंड्स, शेअर मार्केट्स यांच्यासारख्या प्लॅन्सबद्दल किंवा यांच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तोसुद्धा खाली कमेंट करून सांगा. नक्कीच खूप छान असं विश्लेषण देण्याचा प्रयत्न मी करेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून मात्र तेवढं नक्की सांगा. Thank you.